Atrocity ॲक्टबद्दल माहिती. Atrocity ॲक्टबद्दल तुम्ही आजवर अनेकदा ऐकलं असेल. अनेकांना असं वाटतं की केवळ एखाद्याला जातीवाचक बोलणं म्हणजे Atrocity act लागू होतो, पण यासोबतच अनेक वेगवेगळ्या तरतुदी या कायद्यात आहेत. सोबतच हा ॲक्ट का निर्माण करण्यात आला, त्याची काय गरज होती, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त जातीवाचक बोलल्यावर ॲट्रॉसिटी लागतो असा अनेकांचा समज असला तरी वेगवेगळ्या 21 मुद्द्यांवर हे कलम लागू होतात. भारताला स्वातंत्र्य मिळूनही अनुसूचित जाती आणि जमाती विरोधात होणारे अत्याचार कमी होत नव्हते. अत्याचार आणि कायद्याने त्यांना मिळणारं संरक्षण अपुरं पडत आहे असं वाटत असल्याने हा ॲक्ट आणण्यात आला. ॲट्रॉसिटी अनुसूचित जाती आणि जमाती व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होऊ शकतो. अनुसूचित जाती आणि जमातीवर झालेल्या अत्याचाराचा न्यायनिवाडा व्हावा यासाठी विशेष कोर्ट मीन्स स्पेशल कोर्ट असतात. प्रत्येक राज्यात अशी न्यायालय आहेत. ॲक्टमुळे अनुसूचित जाती जमातीवर अत्याचार झाल्यास IPC नुसार मीन्स इंडियन पिनल कोडनुसार गुन्हे दाखल होतातच, पण ॲट्रॉसिटीनुसारही गुन्हे दाखल केले जातात.